माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उपस्थित असलेले सगळे, या मेळाव्यात उपस्थित असलेले सगळे प्रतिनिधी, बंधू भगिनी, आज आपण सगळे फार वेळपासून इथं उपस्थित आहात आणि आपल्या ज्या अडीअडचणी याच्या संदर्भात मेळावा घेतलं, त्याचा वाहापोह करण्यात आलं आणि शेवटी मेळावा म्हणले की आपल्या प्रतिनिधीचं गेल्या 25 वर्ष झालं संघटना स्थापन होऊन, हवळगी साहेबांनी बोलताना म्हणले की आज संघटनेचं एक मोठं रूप धारण केलेलं आहे आणि आपल्याला उशिरा फार आपल्या कर्तव्याची जबाब आपल्याला माहिती झालेली आहे. आपल्या ज्या काही अडीअडचणी आहेत या संदर्भात शासनाचे जे काही लाभ मिळत असतो किंवा ज्या काही आपल्याला सिक्युरिटी हवी आहे ती आपल्याला मिळत नाही, या संदर्भात आपण बोललं गेलं. आपल्या सगळ्यांना शाश्वत करतो की आपले कामगार मंत्री आहेत पुंडकर साहेब, मी जरूर एकदा त्यांच्याबरोबर तुमची बैठक लावून देईन आणि आपल्याला ज्या काही आपल्याला असंघटित कामगार म्हणून आपण जे गणलं जात आहे त्या आपल्याच असंघटित कामगारांची जे महामंडळ आहे त्यामध्ये प्रत्येक गोष्टीला हवळगी साहेबांना मी तेच म्हणलं की प्रत्येक असंघटित कामगाराला वेगवेगळं महामंडळ होत नाही. ज्या महामंडळ असंघटित कामगार असते त्याच्यामध्ये आपण समावेश होऊ शकतो, कारण प्रत्येकाला एक टेबल, प्रत्येकाची दालन आणि प्रत्येकाला एवढं मोठं कर्मचारी व हे महामंडळ झाले की ते सगळं आलं, एवढं शासन आपल्याला नाही करत. आता आम्ही सांगायचं म्हणजे आम्ही वीरशैव लिंगायत समाजासाठी महामंडळ स्थापन करा म्हणून आम्ही कितीतरी वर्ष मागं लागलं, गेल्या 2 वर्षाखाली जाहीर झालं, पण ते ओबीसी महामंडळामध्ये त्याचा समावेश करण्यात आलं आणि त्यातूनच लाभ आता त्यांनी द्यायचं ठरवलं. म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळं नाही, कारण एवढं मोठं खर्च सरकार उचलत नाही प्रत्येकाला आपले वेगळं, पण जरूर बैठक लावून ज्या महामंडळामध्ये आपलं समावेश करता येईल ते करून आपल्याला न्याय मिळवून देण्याचा मी सातत्यानं प्रयत्न करेन. कारण आपण आज वस्तू विक्री कर्मचाऱ्यांची परिस्थिती आम्हीही बघतो ना डोळ्यांनी. सकाळी उठले की 8 वाजता दुकानं उघडत नाहीत, त्या मोठमोठ्या त्यांच्या दुकानासमोर आपण बॅगा घेऊन उभारलेला असता <laughs> आणि त्यांनी जेव्हा अपॉइंटमेंट किंवा हे दिल तेव्हा त्याच्याबरोबर बोलण्याचा आपल्याला टाइम मिळतो. आणि सातत्यानं ऊन असू द्या, वारं असू द्या, कुठलंही आपल्या घरातली अडीअडचणी असू द्या, आणि ह्या सगळ्याला मात करून आपण या गावातनं दुसऱ्या गावाला जाणं, परत रात्री घरी येणं, मला असं वाटत नाही, मला लक्षात येत नाही की सकाळी उठलेला माणूस रात्री पर्यंत घरी येत नाही आणि परत सकाळी उठायचं परत घरी जाय, परत आपले कितीतरी कौटुंबिक अडीअडचणीला बाजूला ठेवून तुम्ही कष्ट करत असता. मगाशी म्हणले त्यांनी की आपल्या ह्या सगळ्यामधला दो आहे, एक तर आपल्या ज्या ग्राहकांना ज्या प्रोडक्ट पाहिजे त्यांना त्या तिथपर्यंत नेऊन पोचविणं आणि आपलं सातत्यानं आपलं जे विक्री असते, ज्या कंपन्या असतात त्यांनी आपल्यावर मोठी जबाबदारी टाकलेली आहे आणि ती जबाबदारी पूर्ण करणं या सगळ्या गुंतागुंतीच्या कामामध्ये आपण एवढे व्यस्त असता की आजपर्यंत ज्या अडीअडचणी आहेत त्या सगळ्या सोडविण्यासाठी आपल्याला सरकाराकडनं का मागावं आणि ह्यासाठी आपण जे प्रयत्न चालू आहे, जरूर मी त्याला खरंच मी पुंडकर साहेब माझ्याबरोबर, मी पुंडकर साहेबांच्या वडील होते, आमचे भाऊसाहेब पुंडकर आमचे अध्यक्ष होते, तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर काम करत आहे. त्यामुळं आज पुंडकर साहेबांचंही माझ्याशी चांगले संबंध आहेत. आपली बैठक लवकरात लवकर या 8-15 दिवसामध्ये लावून देईन आणि ह्यापुढेही पुढचं ज्या कामाला जे मदत लागणार ते मदताला आम्ही सातत्यानं तुमच्या पाठीमागे असं शाश्वत करतो. आणि मला इथं बोलिलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिलं आणि तसंच आमचं मान सन्मान केलं. आपल्या असोसिएशनचं मी मनापासून आभार मानतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.